कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात गेल्या 3 दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळतोय. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. पंचगंगा नदीच्या पाण्याची पातळी झपाट्याने वाढतीये. नदीकाठच्या बाधित गावांना सावधानता बाळगण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. पंचगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून पूरस्थिती आणखी गंभीर झाली. सोमवारी दुपारी 12च्या सुमारास पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत 39.1 फुटांनी वाढ झाली. त्यामुळे नदीच्या आसपासची सुमारे 150 गावं पुराच्या विळख्यात सापडलेत. सोमवार सकाळपासून जिल्ह्यात काही काळ पावसाचा जोर कमी झाला असला तरी धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरूच आहे. आगामी काळात पावसाची स्थिती काय असेल असा इशारा हवामान विभागाने दिलाय. यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात पूरस्थिती आणखी गंभीर होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सुमारे 81 बंधारे पुराच्या पाण्याखाली गेलेत. त्यामुळे बाधित भागातील रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेत. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी जिल्हा आपत्ती विभाग सज्ज असल्याची माहिती जिल्हा आपत्ती विभागाचे प्रमुख प्रसाद संकपाळ यांनी दिली आहे. पंचगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून पूरस्थिती निर्माण झाली आहे. जिल्ह्यातील 150 गावांचा संपर्क तुटलाय. जिल्ह्यातील इतर नद्यांच्या पाण्याची पातळी झपाट्याने वाढू लागली. दरम्यान कोल्हापूर शहरालगतच्या काही गावांनी जनावरांसह सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यास सुरुवात केली आहे.